इयत्ता नववी, विषय भूगोल, द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह, गुण चाळीस, वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर अवश्य पहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह, गुण चाळीस, वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा. एक, जागतिक प्रमाण वेळ ही डॅश डॅश रेखावृत्तावरून ठरवली जाते. उत्तर क एकशे ऐंशी अंश. प्रश्न क्रमांक दोन, सार्क संघटनेचे मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. उत्तर आहे ब काठमांडू. प्रश्न क्रमांक तीन, लोहमार्गावरील मोठे जंक्शन असल्याने डॅश डॅश या शहराचा विकास झाला आहे. योग्य उत्तर आहे क भुसावळ. प्रश्न क्रमांक चार, डॅश डॅश हा सर्वात स्वस्त वाहतूक मार्ग आहे. योग्य उत्तर आहे ब जलमार्ग. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर पूर्ण वाक्यात लिहिण्याचा प्रयत्न करा.
प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या जुळवा. अ गट, ब गट. योग्य जोड्या. एक, अजिंठा महाराष्ट्र. दोन, संदेशवहन कृत्रिम उपग्रह. तीन, कचऱ्याची समस्या नियोजनाचा अभाव. चार, भारत व जपान आंतरराष्ट्रीय व्यापार. विद्यार्थी मित्रांनो, जोड्या या समोरासमोर लिहिण्याचा सराव करा.
प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही चार, गुण चार. प्रश्न क्रमांक एक, व्यापार म्हणजे काय? ग्राहक व विक्रेते वस्तूंची खरेदी विक्री किंवा देवाणघेवाण करतात, याला व्यापार असे म्हणतात. दोन, अर्थशास्त्राचा जनक कोणाला म्हटले जाते? उत्तर ॲडम स्मिथ. प्रश्न क्रमांक तीन, संदेशवहन म्हणजे काय? माहितीची देवाणघेवाण म्हणजे संदेशवहन होय. प्रश्न क्रमांक चार, जागतिक प्रमाण वेळ व भारतीय प्रमाण वेळ यांत किती तासाचा फरक आहे? उत्तर आहे पाच तास तीस मिनिटांचा फरक आहे. प्रश्न क्रमांक पाच, अपेक संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे अपेक संघटनेचे मुख्यालय सिंगापूर येथे आहे. प्रश्न क्रमांक चार अ, दिलेल्या महाराष्ट्र नकाशा आराखड्यात पुढील बाबी दाखवा. कोणतेही चार, गुण चार. मुंबई, पुणे, अरबी समुद्र, नागपूर आणि जालना ही ठिकाणं आपल्याला महाराष्ट्राच्या नकाशा आराखड्यात दाखवणे अपेक्षित आहे. पुढे नकाशा भरून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, नकाशा आराखडा भरण्याचा सराव करा. इथे आपल्याला महाराष्ट्राच्या नकाशा आराखड्यात ही ठिकाणं दाखवलेली आहेत. पहिलं ठिकाण आहे मुंबई, इथे दाखवलेलं आहे. इथे एक क्रमांक द्या आणि नाव लिहा. त्याचबरोबर दुसरं ठिकाण आहे पुणे, या ठिकाणी पुणे दाखवलेलं आहे. इथे सुद्धा क्रमांक द्या, नाव द्या आणि योग्य सूची तयार करा.
तिसऱ्या क्रमांकाचं ठिकाण आहे अरबी समुद्र. या ठिकाणी अरबी समुद्र इथे दाखवलेला आहे. योग्य ते चिन्ह तयार करा आणि ते ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न करा. चौथ्या ठिकाणाचं नाव आहे नागपूर. नागपूर हे ठिकाण इथे दाखवलेलं आहे. इथे योग्य सूचीसुद्धा तयार केलेली आहे आणि क्रमांकसुद्धा दिलेला आहे. पाचव्या क्रमांकाचं ठिकाण आहे जालना, इथे आपण दाखवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व ठिकाणं काळजीपूर्वक भरा, योग्य ती सूची द्या आणि योग्य क्रमांक द्या, म्हणजे आपल्याला हमखास चार गुण मिळतील. प्रश्न क्रमांक चार आ, खालील नकाशाचे वाचन करून उत्तरे लिहा, कोणतेही चार गुण चार. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या नकाशाचे काळजीपूर्वक वाचन करा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. पुढे आपल्याला उत्तरं दिलेली आहेत ती सुद्धा काळजीपूर्वक पहा. नकाशाचे वाचन करूनच दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, वरील नकाशा काय दर्शवतो? सातारा जिल्हा प्रमुख रस्ते व लोहमार्ग दर्शवतो. दोन, नकाशात कोणत्या प्रदेशात वाहतुकीचे मार्ग जास्त प्रमाणात आढळतात? उत्तर आहे मध्य व उत्तर भागात. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या प्रदेशात वाहतुकीच्या मार्गांचा अभाव आढळतो? उत्तर आहे पश्चिमेकडील भागात वाहतुकीच्या मार्गांचा अभाव आढळतो. प्रश्न क्रमांक चार, वाहतुकीचे मार्ग कमी असणारा भाग कोणता? पश्चिम व पूर्वेकडील काही डोंगराळ भाग हा वाहतुकीचा मार्ग कमी असलेला भाग आहे. प्रश्न क्रमांक पाच, वरील नकाशा कोणत्या जिल्ह्याचा आहे? वरील नकाशा सातारा जिल्ह्याचा आहे. प्रश्न क्रमांक पाच, भौगोलिक कारणे लिहा, कोणतेही दोन. विद्यार्थी मित्रांनो, इथे एकूण तीन कारणं दिलेली आहेत, त्यापैकी आपल्याला दोन कारणांची उत्तरं लिहा म्हणजे आपल्याला सहा गुण मिळतील. प्रश्न क्रमांक सहा, दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे साधा स्तंभालेख काढा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला माहिती दिली जाते आणि त्यावर आधारित तीन प्रश्न विचारले जातात. शिवाय आपल्याला आलेख काढणे अपेक्षित आहे. आपण आलेख पुढे काढून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पाहूया. एक, वरील आलेख काय दर्शवतो? उत्तर, भारतातील नागरी लोकसंख्येची टक्केवारी दर्शवतो. दोन, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली नागरीकरणाची टक्केवारी किती होती? एकोणीसशे एक्क्याऐंशी साली नागरीकरणाची टक्केवारी पंचवीस टक्के होती. तीन, सर्वात जास्त नागरीकरण कोणत्या वर्षी झाले? उत्तर, सर्वात जास्त नागरीकरण दोन हजार अकरा साली चाळीस टक्के इतके झाले. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला आलेख काढून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या माहितीच्या आधारे अशा प्रकारे आपल्याला आलेख काढणे अपेक्षित आहे. इथे आपण प्रमाण दहा टक्के असे घेतले आहे. आपण पाच टक्के सुद्धा प्रमाण घेऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, खाली वर्ष लिहा, त्याचबरोबर वाय अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर दहा टक्के इतके प्रमाण लिहा. वरती शीर्षक लिहा, नागरी लोकसंख्या टक्केवारी, वाय अक्ष, एक्स अक्ष अशा प्रकारे परिपूर्ण आलेख असेल तर आपल्याला हमखास तीन गुण मिळतात आणि दिलेल्या प्रश्नांचे उत्तर लिहिल्यास तीन गुण मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न क्रमांक सहा अ यासाठी किंवा हा प्रश्न असतो आणि तो पुढे आपल्याला दिलेला आहे. जर आपल्याला आलेख काढता येत नसेल तर आलेखावरील प्रश्नांची उत्तरे लिहा अशा प्रकारचा प्रश्न क्रमांक सहा आ हा प्रश्न असतो, तो सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न करा. पुढे आपण तो उत्तरासह दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. किंवा प्रश्न क्रमांक सहा आ दिलेल्या आलेखाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या आलेखाचे काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक एक, वरील आलेखाचा प्रकार कोणता आहे? उत्तर, वरील आलेख हा साधा स्तंभालेख आहे. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या वर्षी नागरीकरणाचा वेग कमी आहे? उत्तर, एकोणीसशे एकसष्ट या वर्षी नागरीकरणाचा वेग कमी आहे. प्रश्न क्रमांक तीन, वरील आलेख काय दर्शवतो? उत्तर, हा आलेख भारतीय नागरीकरणाचा कल दर्शवतो. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या वर्षी नागरीकरणाचा वेग सर्वात जास्त आहे? उत्तर, दोन हजार एक साली नागरीकरणाचा वेग सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक पाच, वरील आकडेवारीतील वर्गांतर किती आहे? उत्तर, वरील आकडेवारीतील वर्गांतर पाच आहे. प्रश्न क्रमांक सहा, वरील आलेखाचे प्रमाण लिहा. उत्तर, वरील आलेखाचे प्रमाण य अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर पाच टक्के इतके आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व उत्तरं पूर्ण वाक्यात लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक सात, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, कोणतीही दोन. इथे आपल्याला एकूण तीन प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहिणे अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्नासाठी चार गुण दिले जातात.
विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपण लिहिण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेल्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार अभ्यास करा म्हणजे हमखास चांगले गुण मिळतील.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.